चला बजरंग रोहा, आपण लवकरात लवकर मैदानाकडे चला. आपला प्रतिस्पर्धी कडसुरे संघ मैदानामध्ये दाखल होतोय आणि आपण अजून मैदानाचा ताबा घेत नाही आहात. चला, आपण देखील दिग्गज संघात, आपण देखील बक्षीस पात्र होणारे संघात, आपण वारंवार आम्हाला पुकार द्यायला लावताय, तर लवकरात लवकर कडे चला बजरंग रोहा. तर मैदान क्रमांक दोन वर सामना मात्र सुरू होतोय, तो म्हणजे धरण वर्सेस बांधण. आता मात्र राज जंगम, रायगड जिल्ह्यातील एक उत्कृष्ट खेळाडू, एक उत्कृष्ट चढाईपटू म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं असा राज जंगम आता मात्र चढाईसाठी जातोय तो धरण संघाच्या प्रांगणात. दोन्ही संघ देखील तितकेच दिग्गज आणि राज जंगम देखील अनेक ठिकाणी बक्षीस पात्र आपला संघ झाला की उत्कृष्ट खेळाडूचा जो मान मिळवतो असा राज जंगम. तर मैदान क्रमांक एक वर देखील दोन्ही संघ दाखल होत आहेत. नाणेफेकीचा कौल मात्र इथे केला जातोय, तो म्हणजे जय बजरंग रोहा वर्सेस चौंडेश्वरी कडसुरे. तर मित्रांनो, विनंती असेल, ज्या कोणी ज्या प्रेक्षकांनी या स्टेजच्या म्हणजे अक्षरशः गॅलरीच्या मागे ज्याही बाईक लावले असतील त्यांनी आपल्या बाईक थोड्या पुढे लावायच्या आहेत, जेणेकरून तिथे ट्रॅफिक होतंय, त्यामुळे सर्व खेळाडूंना किंवा इथे येण्या जाणाऱ्या मान्यवरांना त्रास होतोय. तर आपल्या विनंती असेल, आपल्या बाईक आधीच पुढे नेऊन लावायचे आहेत. तर धरण संघाकडनं एक चढाई, सात नंबरची जर्सी परिधान केला खेळाडू, परंतु मैदान संघाच्या प्रांगणात पण कोणताही धोका न पत्करता रिक्त हस्ते मात्र परतला आणि त्याला प्रत्युत्तर मात्र शिवाई बांधण या संघाकडनं. शिवाई बांधण संघ बोललं की आठवण येते ती सिकंदर दादा केळकर या खेळाडूची. अनेक वर्ष त्यांनी रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं, अनेक संघाचं त्यांनी प्रतिनिधित्व केलं. असा सिकंदर दादा केळकर शिवाई बांधण संघाकडून अनेक प्रेक्षकांची वाहवा त्यांनी मिळवली. तर इथे पुन्हा एकदा ऋत्विक पाटील ऋत्विक पाटील ची चढाई पाहूया. ऋत्विक पाटील आपल्या संघासाठी किती चढाई करतोय, किती गुणांची लढाई करतोय. चारास एक असं समीकरण. बावीस नंबरची जर्सी परिधान केला ऋत्विक. आणि आता खरोखर एक चांगली चढाई ऋत्विकच्या माध्यमातून मैदान. आता मात्र इथे चढाई पाहायला मिळते ती जय बजरंग रोहा संघाच्या ह्या चढाईपटूची. आता असेल कसं समीकरण, अर्थातच बोनस गुण मिळवण्याचा प्रयत्न मात्र संघ चढाईपटू नक्की करणार. तर वारंवार चढाई करणारा निखिल शिर्के, वीस नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. तीनास एक असं समीकरण. अर्थातच जय बजरंग रोहाकडे आता एक संधी असणार ती सुपर टॅकल कडून सुपर टॅकल करून दोन गुण मिळवत मात्र निखिल सारख्या खेळाडूला पकडणं खरोखर तितकंच तितकंच कठीण आहे, कारण वारंवार चढाई करतो. निखिलची चढाई तेवढा चपळता पाहायला मिळते. तर इथून पुन्हा एकदा जय बजरंग रोहा संघाचा हा चढाईपटू.
छाती केसरीची, दृष्टी गरुडाची, गती हरणाची ऐसा राजा. देह राजियाचा, प्राण योगियाचा, मूळ कैलासीचा ऐसा राजा. मातीसाठी प्राण सांडितो, युद्ध मांडितो ऐसा राजा. जीव लावितो, जीव वाहितो, जीव रक्षितो ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा. खऱ्या अर्थाने ऐसे पाहुण्यांचं, खेळाडू बंधूंचं या ठिकाणी सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो. खऱ्या अर्थाने दर्यावर्दी मित्र परिवार व ग्रामस्थ मंडळ नागाव यांच्या माध्यमातून आयोजित केलेल्या क्रीडानगरीमध्ये आपण या कबड्डी स्पर्धेचं आजचं आयोजन आणि संयोजन पाहतो. एक सुंदर लढत. खऱ्या अर्थाने मागील अनेक वर्ष लगातारचे दोन वर्षाच्या संघाने रायगड जिल्हा कुमारगड या कबड्डी स्पर्धेवरती आपली मोहर उमटवली. असा हा जय बजरंग रोहाचा संघ आपल्याला पाहायला मिळतो. तर प्रतिस्पर्धी पारड्यामध्ये एक नव्या दमाचा चढाई पाहतो. या रायगड जिल्ह्याचा एक वलवी मारा म्हणून ज्याला आपण संबोधतो असा निखिल शिर्के. निश्चितच यावेळेस आपल्याला बघायला मिळतोय राज मोरे. चला मित्रांनो, मैदान क्रमांक एक वरती यापुढे होणारा सामना असेल गावदेवी स्वयंभू गावदेवी भातसई विरुद्ध धावीर बेलकडे. आपण तयारीत राहा. स्वयंभू गावदेवी भातसई विरुद्ध धावीर बेलकडे आपल्यासाठी पहिला पुकार असेल. मैदान क्रमांक एक करिता सज्ज व्हा. तर मैदान क्रमांक दोन जय बजरंग बेली विरुद्ध धावीर स्पोर्ट्स क्लब रोहा, आपण देखील तयारीत राहा. यावेळेस मात्र निश्चितच एक बोनसचा बेताज बादशाह म्हणून ज्या खेळाडूला पाहिलं जातं असा हा निखिल शिर्के आपल्याला पाहायला मिळतोय.
तर मैदान क्रमांक दोन वर एक घणाघाती हल्ले करणारा चढाई पाहतो. नुकतीच जी मुंबई युनिव्हर्सिटीची अश्वमेध कबड्डी स्पर्धा झाली, त्या कबड्डी स्पर्धेमध्ये अनेक वर्षानंतर मुंबई युनिव्हर्सिटी संघाला ज्या खेळाडूने अंतिम फेरीपर्यंत पोहोचवलं असा ऋतिक पाटील त्या ठिकाणी आपल्याला मैदान क्रमांक दोन वरती बघायला मिळतो. या रायगड जिल्ह्याचा एक वादळी वारा असा ऋतिक पाटील त्या ठिकाणी मैदान क्रमांक दोन वर चढाईसाठी निघाला. बघूया शिवाई बांधण संघाच्या प्रयाणामध्ये एक जबरदस्त चढाई राज जंगम त्या ठिकाणी मैदानामध्ये उपस्थित असेल. एक जबरदस्त संघ बांधणी आपल्याला पाहायला मिळते ती अर्थातच शिवाई बांधण या संघाच्या माध्यमातून. दर्शन भिंगीची चढाई माघारी परततो. प्रत्येक गावण मैदानामध्ये नसेल त्यांचाच बेनिफिट आज मात्र घेतलाय तो अर्थातच यावेळेस निखिल शिर्केला जाण्याची गरज नव्हती. मित्रांनो मित्रा तुझ्या मैदानामध्ये असणं निश्चितच चढाईसाठी बघूया किती गुणांची ललोट त्याच्या माध्यमातून सतरा नंबरची जर्सी प्रदान केलं. यावेळेस मात्र जबरदस्त गुण टिपलाय. वा, हॅट्स ऑफ परफॉर्मन्स मित्रा, लाजवाब खेळी.
तर मैदान क्रमांक दोन वर सुरू असणारा सामना Maridevi Dheran versus Shivai Bandhan. तर बोलायचं झालं, यासाठी जर बोलायचं झालं तर क्रीडा महोत्सव दोन हजार चोवीस गोंडवाना युनिव्हर्सिटी गडचिरोली इथे होणाऱ्या सव्वीसव्या महाराष्ट्र राज्य आंतरविद्यापीठ क्रीडा स्पर्धेत या संघाचा, धेरण संघाचा रन मशीन, रन मशीन ज्याला चढाई मशीन, राईट मशीन ज्याला म्हटलं जातं, आता ऋत्विक पाटील याची इथे निवड झाली. खरोखर ऋत्विक, तुला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो, कारण खरोखर तुझ्यासारखे खेळाडू आपल्या रायगड जिल्ह्यासाठी प्रतिनिधित्व करतात, आपल्या या धेरण संघाचं प्रतिनिधित्व करतात आणि आपल्या रायगड जिल्ह्याची शान मान आपल्या तुझ्यासारख्या खेळाडूमुळे आपल्या महाराष्ट्रात तर नव्हे तर अख्ख्या राज्यात, तर अख्ख्या देशात यापुढे गौरवलं जाईल. तर आपल्यासाठी खरोखर आमच्या मंडळाच्या वतीने पुढील वाटचालीसाठी आपल्याला शुभेच्छा देतो. ऋत्विक पाटील.
आता मात्र राजेश भस्मा, रायगड जिल्हा कुमार गटाचं ज्याने प्रतिनिधित्व केलं आणि यशस्वी कर्णधार म्हणून त्या ठिकाणी ठरला असा राजेश भस्मा आपल्या चढाईसाठी पाहायला मिळतो. तीन एक समीकरण, यावेळेस मात्र सुपर टॅकलची नामी संधी होती. आता मात्र मैदान क्रमांक दोन वरती कमबॅकच्या दिशेने वाटचाल करतोय तो राज मोरे. बघा, एक सुंदर एस्केप आपल्याला बघायला मिळाली. प्रत्युत्तर अर्थातच रुत पाटील. यावेळेस मात्र राज मोरे पुन्हा एकदा त्या ठिकाणी मैदानावरती चमकतोय. एका जबरदस्त चढाई बहादराला मित्रांनो आपण मैदानाच्या बाहेर ठेवण्यामध्ये वारंवार यशस्वी होत आहे. त्याचंच कारण म्हणजे आपण ही गेलेली आघाडी सहजरित्या मोडत करताय. जबरदस्त खेळ या ठिकाणी विराजच्या माध्यमातून. आता मात्र तेरा आणि अकरा, तर मैदान क्रमांक दोन वरती पाच आणि तेरा. ऋतिक पाटीलच्या प्रतिस्पर्धेमध्ये तितकाच तगडा खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय. अर्थातच राज जंगम. बघूया कितपत गुणांची लूट करतोय. मित्रांनो, ही प्रतिमा आहे सिकंदर केलकरची, निश्चितच ही आठवण आहे सिकंदर केलकरची, कारण मैदानामध्ये मात्र एक वैरणारा परफॉर्मन्स दाखवतोय. अर्थातच राज जंगम आपल्याला त्या ठिकाणी मैदान क्रमांक दोन वरती बघायला मिळतोय. निश्चितच मित्रांनो, राज राजपान आज पण, काल पण आणि उद्या पण आपल्याला बघायला मिळतंय. मैदान क्रमांक एक आणि मैदान क्रमांक दोन, दोन्ही मैदानावरती राज आणि राजचा आपल्याला परफॉर्मन्स बघायला मिळतोय. यावेळी चढाईसाठी दीपक कासारे हा देखील एक जबरदस्त खेळाडू म्हणून जाणला जातो. खऱ्या अर्थाने जिल्ह्याच्या विजया विजयामध्ये या आता मात्र दहा आणि तेरा चढाईसाठी अर्थातच पुन्हा एकदा ऋतिक पाटील आपल्याला बघायला मिळतोय. या रायगड जिल्ह्याचा घणाघाती हल्ला करणारा हा चढाई बहादर पुन्हा एकदा सक्सेसफुल होतोय. परंतु मैदान क्रमांक एक वर काय असेल अंतिम निकाल, पडसुरे की बजरंग रोहा? बघूया चढाईसाठी यावेळेस राज मोरे डीप रेड करावी लागेल, तर यावेळेस सामना तीन खेळाडूंमध्ये असेल, परंतु सक्सेसफुल त्याला प्रत्युत्तर सूरज तावडे.
जबरदस्त खेळ. बघा मित्रांनो, सच्चाईचं उदाहरण या ठिकाणी आपल्याला मैदानावरती बघायला मिळत आहे. यावेळी चढे चढे राज मोरे आणि राज मोरे मात्र पुन्हा एकदा सक्सेसफुल होतोय. त्या ठिकाणी एक जबरदस्त कामगिरी केली जाते. अर्थातच राजच्या माध्यमातून वारंवार खेळाडूंना त्या ठिकाणी चारी मुंड्या चित करतो. सतरा बारा, पाच गुणांच्या आघाडी. आता मात्र निखिल शिर्केवरची जबाबदारी वाढणार आहे मित्रांनो. आता मात्र संपूर्णतः दारोमदार असेल निखिल शिर्के याच्यावरती. परंतु यावेळेस वा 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 सुयश तानेकर, नक्कीच ही ताकद आहे या रोहा संघाची, ही क्षमता आहे, ही पॉवर आहे रोहा संघाची. जबरदस्त खेळ सुयशच्या माध्यमातून. प्रत्युत्तर पुन्हा एकदा निखिल शिर्के यावेळेस अँकल होल्ड. इसे कहते हैं स्ट्रैटेजी, इसे इसे कहते हैं प्लानिंग. मित्रांनो, टार्गेट वरती लक्ष आपलं नेहमी अचूक असलं पाहिजे तर आणि तरच तुम्ही विजयी संपादन या मैदानावरती करू शकता. आता पुन्हा एकदा राज मोरे, बावीस आणि बारा. आता मात्र आघाडी वाढत चालली आहे. मैदान क्रमांक दोन वरती देखील राजचंद्रन यावेळेस प्रयत्न जर मोठा झाला तर मात्र सक्सेसफुल होईल, परंतु प्रयत्न त्या ठिकाणी मोठा केलाय ऋतिक. आता मात्र राज मोरेची चढाई यावेळेस ऍडव्हान्स टॅकल, गरज नव्हती परंतु प्रयत्न केला. आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई विवेक शिंदे यांच्यावरती दारोमदार असेल. सातास एक समीकरण, सातांच्या साथीचा खेळ आपल्याला मैदानामध्ये बघायला मिळतोय. बघूया कितपत प्रयत्न होईल. विवेक जर सक्सेसफुल झाला तर मात्र नवसंजीवनी मिळू शकते आपल्या संघाला. जबरदस्त विराज पाटील, इसे कहते सच्चाई का खेळ गुरु. निखिल शिर्के मात्र मैदानात अक्षय विरुद्ध महावीर बेलकडे आपण देखील तयारीत राहा. चारही संघांना पुकार झालेला आहे. यावेळेस मात्र मध्यरक्षकाला टिपला. एक सुंदर खेळ.
नक्कीच मित्रांनो, रोहा संघाच्या माध्यमातून वारंवार त्या ठिकाणी सच्चाईचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण तुम्ही कबड्डी सारखा खेळ खेळत असताना मित्रांनो, त्यावेळेस तुम्ही त्या मातीशी प्रामाणिक असणं तर नेहमी गरजेचं असतं. कारण जर विजयाच्या पताका बघा मित्रांनो, मैदान क्रमांक दोन, मैदान क्रमांक एक, दोन्हीकडे जर आपण गुणतालिका पाहायला गेलो तर समा समान आहे. चौदा तेवीस आणि तेवीस चौदा, दोन्ही मैदान बघा. यावेळेस मात्र निखिल शिर्के निसटलाय. निसटता निसटता मात्र नक्कीच राहिलाय. काय खेळ आज आपण करताय बजरंग रोहा. आपल्या प्लॅनिंगला हॅट्स ऑफ असेल. सुंदर खेळ, जवळपास मोहरा सुटलेला आणि निदान मध्य रेषेला भेदतोय तोपर्यंत त्या ठिकाणी खेळाडूंची साथ मिळाली आणि मात्र निखिल शिर्केच्या. चला, तिसरा अंतिम पुकार झालेला आहे. आपण मैदानाच्या दिशेने रवाना व्हा. बजरंग बेरी विरुद्ध धावीर रोहा. गावदेवी भातसई धावीर बेलकडे आपल्यासाठी देखील तिसरा अंतिम पुकार. आपण देखील मैदानाच्या दिशेने चला. या वेळेस मात्र प्रयत्न चांगला, परंतु बघूया ऍडव्हान्स टॅकल, संतुलन बिघडले जाते वारंवार. कडसुरे संघाला कंट्रोल करण्याची आता मात्र गरज आहे. आता मात्र कडसुरे संघाला प्लॅनिंग करावं लागेल. तर अंतिम पाच मिनिटं असेल, या पाच मिनिटांमध्ये खेळ तुम्हाला तुमच्या बाजूने जर झोपवायचा असेल तर मात्र या खेळामध्ये तुम्हाला गृहरचना करणं गरजेचं असेल. आता मात्र प्रत्युत्तरादाखल राजेश भस्मा. चार मिनिटं असेल शेवटची.
<laughs> तू बोलतोय ना बघ.
बघा मित्रांनो, पुन्हा एकदा बघूया. निखिल शिर्केवर यावेळेस जबाबदारी असेल. उत्कृष्ट त्या ठिकाणी गुण मिळवतोय. प्रत्युत्तरादाखल पुन्हा एकदा राजेश. सामना अजून देखील कडसुरे संघ आपल्या हातामध्ये आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटच्या क्षणापर्यंत सामना सोडू नका, कारण विजय आणि पराजय हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. परंतु यशस्वी तोच होतो जो मेहनत मैदानावरती करतो. यावेळेस राजेश माघारी परततोय, त्याला प्रत्युत्तर दिलं जात आहे. अर्थातच निखिल शिर्के. इस बार मल्टीपल पॉइंट रेड हुई तो जरूर मजा आएगा ग्रुप.
चला मैदान क्रमांक दोन, जय बजरंग बेली धावी रोहा, आपण ताबा घ्या. जय बजरंग बेली धावी रोहा, दोन मिनिटाचा अवधी असेल, आपण त्वरित करा.